चाय पिऊक बसला की असेच बसलास? चाय पिऊन पिऊन बसलास ना? काय ना, जाम पाऊस आला. गणपती मंदिराचे मला थोडक्यात करूया, थोडक्यात मला शूटिंग करूया. काय काय चायची सोय आहे ना? होय, कार्यक्रम कोण? हा, चाय चाय
यो यो चाय मंत्री.
चाय मंत्री. होय, सगळे घेऊया, लाईट कमी पडता. होय, ह्यो किती
थंडेलो.
थंडेलो. हा, चाय दी. मंडळी 5:45 वाजलेत आणि आज 19 तारीख हा, आज मंगळवार हा. आणि आपण आता इलाव म्हटला असता पाऊस चालूच आधी, त्यात पावसातनं व्हिडिओ बनवत आहे आपण. इलाव मंडळी हुर्शीमध्ये आहो, आपल्या रिद्धी सिद्धी मंदिर हा, पेशवेकालीन मंदिर, आपलं रिद्धी सिद्धी मंदिर हा. तर तिकडे आज सप्तो हा आपल्या मंदिरामध्ये. तर भजनानिमित्त मंडळी आपण इलेले आहो आपल्या हुर्शी गावामध्ये. तर जाऊया आतमध्ये आता, पण पाऊस बरोबर लागतं त्यामुळे बाहेर जास्त थांबत नाही. मंडळी आतमध्ये गेले आणि पाऊस इलुआ जोरात मंडळी, त्यामुळे जाऊया लवकर, जास्त वेळ न काढता. पळ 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 पळ. ड्रायव्हर तू होत, तू ड्रायव्हर थोडक्यात मंडळी आपण आपल्या मंदिराबद्दल बोलूया. तर मंडळी आपल्या देवगड तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक अत्यंत पावन आणि स्थानीय लोकांमध्ये आदरानं वसलेला आपला रिद्धी-सिद्धी गणपती मंदिर हा, जा पुरळ हुर्शी गावामध्ये वसलेला. तर मंडळी या मंदिराची मूळ स्थापना ही पेशवे काळात 17 ते 18व्या शतकात बहुधा झाली असणार. मंदिरामध्ये मंडळी वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव देखील साजरे केले जातात मोठ्या संख्येने. मंडळी कोकणात पाऊस बरोच असो लागता आणि मुंबईमध्ये देखील पाऊस हा आणि सगळीकडेच पाऊस आहे. आपलो 3-4 दिवस सलग पाऊस लागता. तर म्हणजे नंबर बघूया आपलो भजनाचो कितवा लागलेलो.
उपस्थित राहून श्री गणराया चरणी हरिनामरूपी सेवा सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढविल्याबद्दल आणि गडदेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने मनपूर्वक आभार.
काय अरे कितवा झाला, कितवा झाला? तर म्हणजे आपलो 6वो नंबर हा snehal varik गिरिया नाव टाकलेला. 5वो योगेश टुकरुलच्या बसतात. तर म्हणजे पुरळचं भजन हा बसता आता, त्यानंतर मग आपलो नंबर हा. तर मंडळी मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार एक नंबर बनवलेलो हा. तर मंडळी स्थायिक खुर्शीतले काही आहेत भजनीप्रेमी आणि भजनावाले सुद्धा इलेले आहेत, नंबर लावले आहेत काही जण. तर थांबलेत, पाऊस पण लागता बाहेर, त्यामुळे कोणी बाहेर गेलेला नाही, सगळे मंदिरामध्येच थांबलेले आहेत. तर मंडळी बाहेर येईल आणि बाहेरनं तुमका आपलो गणपतीचो आवार दाखवते. बाहेरून आपलं गणपती मंदिर कसा दिसता तर बघा. तर म्हणजे दुकानांनी हत नाश्त्यासाठी गरम गरम वडापावनी इलेले आहेत, लावलेले आहेत दुकाना. चाय पिऊक बसला की असेच बसलास? चाय पिऊन पिऊन बसलास ना? अरे इकडे चायची सोय आहे, इकडे चाय पिऊसाठी इलेलो. होय दिसत नाही. गणपती मंदिराचे मला थोडक्यात करूया, थोडक्यात मला शूटिंग करूया. काय काय चायची सोय आहे ना? होय कार्यक्रम कोण? हा चाय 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 म्हणतो. होय सगळे घेऊया, लाईट कमी पडता. होय योग किती थंडेलो हा. चाय दी.
म्हणजे बाहेर पाऊस बरोच असो लागता तरी पण आपण इलाव भजनासाठी हुर्शीमध्ये आहो.
A few moments later.
बापा गजानना, बापा गजानना, बापा गजानना, श्री गौरी नंदना. बापा गजानना, बापा गजानना, धावत यावे भजना.
बाप्पा गजानना माका गजानना, बाप्पा गजानना धावत यावे भजना. बाप्पा गजानना माका गजानना, बाप्पा गजानना धावत यावे भजना. गणपती गजानना.
म्हणजे चालला होता भजन झालेला आपला करून. 8:30 वाजले आता, बहुतेक बाहेर पडली आहेत. <clears throat> चप्पल खय पाऊस पण मंडळी लागता पण थोडं थांबलो हा <clears throat> बहुतेक. हा दाबत आहे ठेवलंय. तर निघता आता लगेच.
भजना धावत यावे तव भजना. मोरेश्वरा बाप्पा गजवदना धावत यावे तव भजना.